आज नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. एकोणीस तारखेला चार साक्षीदारांची उलट तपासणी करण्यासाठी पहाटे चार वाजता कागदपत्र दिली असल्याची माहिती अनिल पाटील यांनी दिली. का आमच्या काही आमदारांचं पुन्हा एकदा प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आले. सरकारनं भूमिका स्पष्ट ठेवली आहे. कुणबी नोंदीप्रमाणे दाखले देण्याची सरकारची भूमिका असल्याचं अनिल पाटील यांनी स्पष्ट केलं. तर जरांगे यांना विनंती केली होती, आरक्षणासाठी आणि टिकणारं आरक्षण देण्यासाठी पावले उचलली जातात, मात्र ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. सरकारच्या वतीनं आरक्षण देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं अनिल पाटील यांनी म्हटलं आहे.
सगळं वेळापत्रक भरून एकवीस तारखेच्या आत हे सगळं सबमिट झालं पाहिजे आणि त्याच्यावरती क्रॉस सुद्धा झाली पाहिजे, अशा स्वरूपाचं परत एकदा फेर वेळापत्रक त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आणि आमची मागणी ही चार दिवसाची मागणी होती, ही अध्यक्षांनी या ठिकाणी मान्य केली.
पाटील.
मी सातत्याने आपल्या निदर्शनात एक गोष्ट आणून देतो की पवार साहेबांच्या बाबतीमध्ये फार मी काही अधिक बोलणार नाही, पण वाद ते सारखं आपल्या भाषणांमधनं आपल्या वक्तव्यातनं सारखं बोलायचे की भाकरी फिरवली जाईल, भाकरी फिरवली जाईल याचा अर्थच असा असायचा की पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती असंतोष आहे, नाराजी आहे.
आवाज नाही येणार आहे भाई. लाईव्ह करतोय लाईव्ह.
सातत्याने त्या बाबतीमध्ये चर्चा केली जायची आणि चर्चा केल्यानंतर बाहेर कुठेतरी भाकरी फिरवली जाईल अशा स्वरूपाचं जे स्टेटमेंट येत होते त्याचा अर्थच असा होता की पक्षामध्ये एक स्वरूप एक प्रकारची कुठेतरी मनमानी चालली होती आणि त्यामुळेच या प्रकारचे निर्णय झालेले आहेत.
पुढे जा. म्हणजे दिसतं पाटील. लाईट लाव हे पाटील.
तुम्ही एक डॉक्युमेंट फाईल केलं त्या संदर्भात
सर, तुमच्या विरोधामधले देखील पुरावे जे आहेत ते आता वर अ, तुमच्या विरोधातले पुरावे जे आहेत ते शरद पवार यांच्या वकिलांनी आता आणले आहेत आणि त्यामध्ये देखील आक्षेप घेतला गेल्याचं, म्हणजे एकंदरीतच ती समाजमाध्यम दिसून आले.
काय नाही, आता सगळे जे पुरावे आमच्या बाजूने जे होते ते सबमिट झालेले आहेत, ते कायद्याला धरून आहेत, घटनेला धरून आहेत. जो आमचा अधिकार आहे ते सगळे आमच्या अधिकार क्षेत्रातले जे काही पुरावे असतील ते आतापर्यंत आत्ता कोर्टासमोर सबमिट झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी काय सबमिट केलेले आहेत याच्यापेक्षा आम्ही जे सबमिट केलेले आहेत तेच अंतिम सत्य असणार आहे आणि तेच अंतिम सत्य आहे.
तुम्ही काही डॉक्युमेंट मिसलेनियस सबमिट केले, त्याच्यावरती आता आक्षेप घेण्यात आला होता पवारांच्या वकिलांचा.
ॲडिशनल असले कुठले डॉक्युमेंट सबमिट करण्यापेक्षा आमच्याच आमदारांचे ॲफिडेविट जे परत आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय अशा स्वरूपाचे ॲडिशनल ते डॉक्युमेंट्स आहेत आणि ते ग्राह्य धरले पाहिजे. फार काही त्याच्यामध्ये नाही आहे. आम्ही जे काही आत्तापर्यंत ज्या आमदारांनी आम्हाला सपोर्ट केला आहे त्याच आमदारांचे परत आम्ही आमचा सपोर्ट असलेल्याचे पुरावे दिले.
चार साक्षीदार जे असणार आहे त्यांचा क्रम सुद्धा निश्चित करण्यात आहे. ठराविक वेळेमध्ये हा निकाल द्यावा असं कोर्टानं म्हटलं असल्यामुळे.
तेवीस तेवीस आणि चोवीस तारखेला पिटिशनर जे असतील त्यांची चार साक्षीदारांची त्या ठिकाणी तपासणी होईल. पंचवीस तारखेला टेंटेटिव्ह साधारण पंचवीस तारखेला आमची साक्ष होईल, क्रॉस एक्झामिनेशन होईल, क्रॉस आमची होईल. सव्वीसला सुट्टी असणार आहे आणि सत्तावीसला परत दोघं पक्षकारांचं जे काय असेल ते म्हणणं त्या ठिकाणी ऐकलं जाईल आणि एकतीस तारखेच्या आत जो टाईम बॉन्ड कार्यक्रम करावा लागणार आहे, ते टाईम लिमिट जे ठरवलेलं आहे ते एकतीस तारखेपर्यंत माननीय अध्यक्ष त्याच्या बाबतीमध्ये ठाम आहेत, एकतीस तारखेपर्यंत ते संपवायचं.
सर, आणखी एक महत्वाची बाब अशी आहे की अ, तुम्ही आता बोललात की अ, पुन्हा एकदा आमदारांचे शपथपत्र सादर केलेले आहेत.
सर.
असे ते आमदार आहेत का ज्यांना त्यांची भूमिका जी आहे ती मधल्या काळात बदलली होती, काहींचा दबाव पाटील असतील, अशोक बापू पवार असतील, अशा किंवा अतुल बेनके असतील, यांचं जे शपथपत्र आहे पूर्वी तुमच्याकडे दिलं, परत त्यांच्याकडे दिलं, परत तुमच्याकडे दिलं, असं काही आहे?
नाही नाही मध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून असा आरोप केला जायचा, हे इकडे हे तिकडे, हे वारंवार त्यांना ऐकावं लागायचं. त्यांनी ऑलरेडी आम्हाला शपथपत्र लिहून दिलेलं होतं, परत त्यांनी अजून आम्हाला दुसऱ्यांदा लिहून दिलं, अजून तिसऱ्यांदा मागायची वेळ आली तर तिसऱ्यांदा ते देऊ शकतात. एवढे कॉन्फिडंट आमच्या पाठीमागे असलेले सगळे जे आमदार आहेत ते आहे, याचा सत्य पुरावा त्यांनी दिलेला आहे.
मनोज जरांगे आणि सरकारमध्ये तणाव वाढलाय अशा पद्धतीची एक चर्चा समोर येते. एक मतप्रवाह सरकारमधला असा आहे की आता त्यांच्याशी चर्चा करायला नको, कारण जर त्यांना सांगण्यात आलं होतं, त्यांना आश्वासन देण्यात आलं होतं, तरी देखील हे मोर्चा कशासाठी काढतायत?
नाही, आत्ता मर मनोज जरांगेंच्या माध्यमातून सातत्याने गेल्या अनेक महिन्यापासून आपण सगळेजण बघतायत, सरकारने आपली भूमिका अतिशय स्पष्टपणे ठेवलेली आहे. कुणबीच्या जेवढ्या नोंदी सापडलेल्या असतील त्या नोंदींप्रमाणे सगळ्यांना त्या ठिकाणी आपापलं जे हे असतं, काय काय म्हणतात त्याला, जात पडताळणी पत्र, जात प्रमाणपत्र, ते देण्याचं काम सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती सरकारने केलेलं आहे. त्यांच्या ज्या ज्या मागण्या असतील त्या मागण्यांवरती सातत्याने सरकारने त्या ठिकाणी योग्य तो प्रतिसाद दिलेला आहे. आत्ताही त्यांना विनंती केली होती, काही काळानंतर आपण याच्यावरती ठोस भूमिका घेऊन हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण टिकण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या काही समित्या नेमल्या असतील, जे जे अभ्यासक नेमलेले असतील की मराठा समाजाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून सरकारने फार मोठ्या प्रमाणावरती निर्णय घेतले. त्या ठिकाणी कार्यपद्धती आपली अवलंबलेली आहे आणि तरीसुद्धा हा मोर्चा काढण्याची आवश्यकता नव्हती. मला असं वाटतं, हे माझं वैयक्तिक मत आहे, एक सामंजस्य भूमिका घेऊन काही ना काही वेळ अजून दिला असता तर त्यातून अजून चांगला काहीतरी निर्णय झाला असता आणि तो होणारच आहे. झाले होणं झाला असता म्हणण्यापेक्षा शासनाच्या वतीने, सरकारच्या वतीने मराठा समाजाला आरक्षण कसं दिलं जाईल याच्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न केला जातोय. कुठल्याही आरक्षणाला त्या ठिकाणी धक्का न लागू देता तो मराठा समाजासाठी आरक्षणाचा मुद्दा रेटून नेण्याचं काम आज सरकारच्या माध्यमातून प्रयत्न केले जातात.
सर, संजय राऊत म्हणतायत की सर म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जरांगे यांच्याकडे एक प्यादं म्हणून बघत आहे, राजकीय प्यादं म्हणून, आणि दोन समाजाचा भिडवण्याचं काम आता त्यांच्याकडनं केलं जाते दोन्ही नेत्यांकडनं. यांनी मनोज जरांगे यांच्याशी तातडीनं चर्चा केली पाहिजे.
आता ही वेळ जर का सन्माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांनीच समजा जर का योग्य पद्धतीने हाताळली असती आणि सुप्रीम कोर्टामध्ये जर का हे पिटिशन टिकवून दाखवलं असतं, त्यावेळी मी आम्हीही सरकारमध्ये होतो, ते टिकवून दाखवलं असतं तर मग संजय राऊतांना त्या ठिकाणी बोलण्याचा अधिकार राहिला असता. आपल्या नेत्याचं अपयश हे आता महाराष्ट्राला कुठे भोवतंय याच्यावरती संजय राऊत साहेबांनी त्या ठिकाणी चिंतन मनन केलं पाहिजे. एक महत्वाचं
सर, दुसरीकडे त्यांनी असंही म्हटलं की अजित पवार महिलांना पुढे आणण्या संदर्भातलं वक्तव्य अजित पवारांनी, संजय राऊत म्हटले की अजित पवार हे महिलांना पुढे आणलं पाहिजे अशा संदर्भातलं वक्तव्य करतात.
कोण म्हणलं?
मात्र ज्यावेळी शरद पवार यांनी राजीनामा दिला त्यावेळी सुप्रिया सुळे बोलत असताना ए सुप्रिया तू चुप बस, राणे नारायण राणेचा बांद्रात एका बाईने पराभव केला, अशा पद्धतीची वक्तव्य करतात. त्यामुळं असं त्यांच्या दुहेरी भाषा.
हे बघा, माननीय अजितदादांचा स्पष्ट भूमिका आहे, ती आता संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यापासून आपण सातत्याने बघतोय. महिलांना सक्षम करणे आणि प्रत्येक घटकातली म-, महिला, ती आदिवासी असेल, अल्पसंख्याक असेल किंवा बहुजन असेल, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या महिलांना संघटित करून फार मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम घेतला. त्यामुळे आता या उकळ्या फुटलेल्या आहेत. मागचं काय आताचं काय असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण अजितदादांचा स्वभाव हा मूळचा असा आहे की महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे आणि त्यांचा सन्मान झाला पाहिजे. हीच भूमिका मागेही होती, आजही आहे आणि उद्याही राहणार.